नमस्ते, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत चमचमीत tasty fish curry. सुरमईची fish curry खूप टेस्टी लागते, पण या पद्धतीने जर fish curry बनवलीत तर अगदी कोणताही फिश घेतला तर fish curry इतकी टेस्टी बनेल, बाकीच्या सर्व फिश करीच्या ज्या रेसिपी आहेत त्या विसरून जाल आणि याच पद्धतीने fish curry बनवून खाल. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. fish curry बनवण्यासाठी मी येथे 1 किलो रोहू जातीचा फिश घेतला आहे. हा 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर मॅग्नेट करण्यासाठी 1 चमचा मीठ, 1 लिंबूचा रस, अर्धा चमचा हल्दी पावडर, 1 चमचा मिरची पावडर. आता या सर्व मसाल्यांनी फिशचा छान मसाज करून घेऊ. यामुळे फिशचा एक कच्चा वास असतो तो निघून जाईल आणि मीठ आणि मिरची पावडरची आतपर्यंत टेस्ट उतरेल. तर बघा, अशा पद्धतीने मी सर्व मसाला फिशला चोळून घेतला आहे. आता हा फिश मॅग्नेट होण्यासाठी अर्धा तास झाकण लावून ठेवून देऊ. तोपर्यंत आपण फिश करीचा मसाला बनवण्यासाठी घेऊ. सर्वात प्रथम मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं घेतलं तरीही चालू शकतं. त्यानंतर 4 चमचे धने, 1 चमचा जिरे हलकेसे भाजून घेऊ आणि यामध्ये 1 चमचा खसखस ॲड करू. तसेच खडे मसालेही ॲड करू. यामध्ये 1 मसाला वेलची, 1 इंच दालचिनी, 5 ते 6 लवंग, 2 ते 3 वेलची. हे सर्व मसाले मंद गॅसवर खमंग भाजून घेऊ आणि हे मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पहिल्यांदा सुकी पावडर बनवून घेऊ. त्यानंतर 1 मूठ कोथिंबीर ॲड करू आणि पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घेऊ. आपला फिश करीचा मसाला तयार झाला आहे. त्यानंतर 4 कांदे आणि 2 टोमॅटो बारीक आकारामध्ये कट करून घेतले. आता यांचीही पेस्ट बनवायची आहे आपल्याला. तर 4 कांदे घेतले आहेत, 4 मिरच्या, 1 इंच आले आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या याचीही पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर आपले फिशही अर्धा तास मॅग्नेट करून झाला आहे. तर आता हे फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल छान गरम झाल्यानंतर fish fry करून घेऊ. पहिल्यांदा एका साईडनं फ्राय झाले की पलटून घेतले आणि दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेतले.
अशाच पद्धतीने सर्व fish fry करून घेतले. fish fry केल्यानंतर जे तेल शिल्लक राहिलं आहे त्यामध्येच आपण fish curry बनवणार आहोत. यामुळे fish curry खूप छान टेस्टी लागते. तर तेल छान गरम झाल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातली. त्यानंतर कांदा, लसूण, आले आणि मिरचीची जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती घालून छान फ्राय करून घेतली. कांदा मीडियम फ्लेमवर छान फ्राय करून झाला की आपण यामध्ये 2 कट केलेले टोमॅटो ॲड करू आणि चवीनुसार मीठ ॲड करू. आता टोमॅटो छान मॅश होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर मीठ घातल्यानंतर 5च मिनिटात टोमॅटो छान मॅश झाला आहे. आता यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 2 चमचे कोल्हापुरी लाल तिखट मसाला ॲड करू. हलकंसं परतून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये आपण फिश करीसाठी जे मसाल्यांचं वाटण बनवलं आहे ते यामध्ये ॲड करू. आता हे वाटण ॲड केल्यानंतर मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊ. मसाल्याला खूप छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये 1 लिटर पाणी ॲड केलं मी. पाण्याला छान उकळी आल्यानंतर 5 मिनटं हे सर्व मसाले शिजवून घेतले आणि त्यानंतर यामध्ये आपण फ्राय केलेले फिशचे पीस ॲड करणार आहोत. तर आपली fish curry झणझणीत चमचमीत बनून तयार झाली आहे. कलरही तुम्ही बघू शकता, खूप छान कलर आला आहे, अगदी चमचमीत दिसत आहे. आता हे फिश ॲड केल्यानंतर झाकण लावून आपण एक 5च मिनटं ठेवणार आहोत. फक्त फिशचा एक चव असते ती करीमध्ये उतरण्यासाठी. 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितले, तुम्ही तरी बघू शकता काय मस्त दिसत आहे, बघताच खाण्याची इच्छा होत आहे. आता यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि गरमागरम खाण्यास घेऊ. अशा पद्धतीने fish curry एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कशी बनली आहे ते सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you.